याच्यामध्ये फार मोठं काम आणि पैसा जातोय सध्या.
खरं. आणि आपण दर्जाचा उल्लेख केला तर रसायनांच्या अनिर्बंध वापरामुळे जे दुष्परिणाम होतात त्याच्याकडे बघता नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीवरती सुद्धा या सरकारनं लक्ष केंद्रित केलंय, त्याबद्दल काय सांगाल?
हो, निश्चितपणे आपण बघितलं असेल गेल्या बजेटचा एक ठळक मुद्दा हाच होता, गेले दोन बजेटचा गेल्या 2 वर्षाच्या, की नैसर्गिक शेतीवर आणि सेंद्रिय शेतीवर भर दिला, विशेष करून नैसर्गिक शेतीवर. पण कुठेतरी आपल्या जमिनीचा पोत सुधारावा, एक विषमुक्त अन्न मिळावं, हा एक जागतिक समस्या निर्माण झाली आणि त्याचा आपण कुठेतरी लीडर बनावं. नैसर्गिक शेती ही भारताच्या नसानसात आहेत मूळ, म्हणजे आपण परंपरागत शेती बघितली तर त्यालाच आपण रिवाईव्ह करतोय. तर आज सुमारे 40 लाख हेक्टर एवढी जमीन, या जमिनीवर यशस्वीपणे, असं मी मुद्दाम शब्द वापरतोय कारण जवळजवळ टार्गेट आहे ते आपलं फार मोठं आहे, परंतु 40 लाख हेक्टरवर आज असे यशस्वी प्रयोग होत आहेत की ज्याच्यामध्ये नैसर्गिक शेतीकडे जास्त जणांचा ओढा झाला आहे. काही जी रासायनिक शेती करतायत त्यातला एक 10% 20% भाग आपल्या जमिनीचा त्यांनी कुठेतरी नैसर्गिक शेतीकडे वळवला आहे. काही जण नव्याने काही कंपन्या येतात किंवा नव्याने एक प्रकल्प उभारले जातात पूर्ण नैसर्गिक शेतीवर. अशा पद्धतीने संपूर्ण देशात बघितलं तर 40 लाख हेक्टरवर आज नैसर्गिक शेतीचे कमी जास्त प्रमाणात एक यशस्वी प्रयोग सुरू झालेत. याचं फळ मी म्हटलं नैसर्गिक शेती ही एका हंगामात किंवा एका वर्षात येणारे नाही, याचं फळ दिसायला तुम्हाला 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष लागतील.
खरं. आणि जागतिक स्तरावरती जे यश मिळणार आहे ते शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हो, येस.
श्रीकांतजी, कृषीविषयक ही अतिशय चांगली रंगलेली चर्चा.